मित्रांनो, माझं नाव Pawan Katbane. आज आपण कलम काढण्यासाठी केशर काडी काडी कशी निवडावी आणि कशी काढावी मी तुम्हाला माहिती सांगत आहे. हे तुम्हाला समोर दिसत असेल, एक हा तीन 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 साडेतीन वर्षाचा आंबा आहे आणि आंब्यावर्षी पुढे आंब्यावर्षी केशर काडी कशी काढायची आज मी तुम्हाला दाखवत आहे. पहिली गोष्ट, झाड चांगल्या पद्धतीनं निवडा केशर काढ कलम करण्यासाठी. आपल्याला अशा पद्धतीनं कलम काडी एकदम करून कट करून अशा प्रकारचे कलम काडी काढावी. एकदम पेनाच्या आकारानं काडी आहे आणि असाही ते समोर डोळा आहे हा फुगेल पाहिजे, म्हणजे याच्यामधून आपल्याला नवीन शेंडा येणार आहे. आता दुसरी काडी मी तुम्हाला दाखवत आहे, अशीच आहे, हे बघा. आणि खालचे पानं कैचीनं कट करून घ्यावे. शेतामधून आपण काडी घेऊन आलो केशर. ही जी केशर आहे आत्ता आपण मी तुम्हाला शेतामध्ये दाखवलेलं आहे. ही जी काडी आहे, ही काडी आणल्यानंतर आता ही शेतामधून आपण गावरान आंबा उपटून आणलेला आहे. आता हा गावरान आंबा जे झाडाखाली अशा पद्धतीनं उगेले, तुम्हाला दिसत असताना एकदम छोटी कोय आहे, हे बघा, एकदम छोटी कोय आहे. हे बघा, ही छोटी कोय आहे म्हणजे गावरानचं झाड आहे. आता ही जी कोयचं आहे, आता मी तुम्हाला याच्यावर कोय कलम कशी करतात ते दाखवतो. आता त्याला लागणारी वस्तू, हा एक कटर भेटतंय मार्केटमध्ये, वीस रुपयाचं भेटतंय. ही ग्राफ्टिंग कॅरी बॅग भेटते, ही तुम्हाला कुठं बी भेटू शकतात, असं काय नाही. आणि ही एक आपली केशर काडी आणि हा गावरान आंबा. आता गावरान आंबा आणल्यानंतर ही जी काडी आहे ही कोणत्याही प्रकारचं याला काय कोरफड लावायचं नाही किंवा अंड लावायचं नाही. आता जसं यूट्यूबमध्ये सांगतात, बरेच जण लोक सांगतात की याला अंड लावा, कोरफड लावा, अशा कोणत्याही प्रकारचं लावायचं नाही. <clears throat> आता हे बघा, पहिली गोष्ट, पहिलं सामान सामानप्रमाणे याला कट करून घ्यायचं, म्हणजे प्लेट पाचर म्हणतात त्याला आपण. या प्रकारचे असे पाचर करून घ्यायचे. हे बघा, कमीत कमी एक चार इंच तरी व्हायला पाचर पाहिजे. आता क बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघतो ना, दोन इंचाचे पाचर असतात आणि बिलेट पान वापरतात. जे आपण जे छोटीशी बिलेट असते त्यांनी कलम करतात भरपूर लोक. बिलेट नका वापरू, का बरं तर आपल्या हाताला ही जी माती लागेल असती ती ब्लेटनुसार ह्या जी खाप करतो आपण, जी पाचर, ह्या पाचरमध्ये ती घाण लागल्यामुळं इन्फेक्शन होऊन ही द आपली खराब होऊ शकतं. आता हा जो गावरान आंबा आहे याला कट करायचा, चार इंचाचा याला काप घ्यायचा. जसं आपण आता पाचर केलेली आहे ह्याप्रमाणे ह्याप्रमाणे याच्यामध्ये टाकून द्यायचा. असे प्रमाणे तुम्हाला दिसत असेल एकदम समान लेवल होऊन गेलं आहे. एकूण बी बघा एकदम समान, कोणत्याही प्रकारचा आतमध्ये गॅप नाही पाहिजे. आता घेतल्यानंतर जी प्लॅस्टिक मी तुम्हाला दाखवली होती ती अशा प्रकारचे गुंडाळून एकदम सोपी पद्धत मित्रांनो. आणि लयच लयच कलम करायला एका ग्राफ्टिंगला एक मिनटं भरपूर झाला. अशा प्रकारची ही कलम आपली तयार झाली. आता हा जी कोय कलम केली आपण हे तुम्ही पिशवीमध्ये बी भरू शकतात आणि तुम्हाला जिथं शेताचं प्लांटेशन करायचं तिथं बी आपण लावू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे मी आता हे जे उपटून आणलेले भरपूर आता ते कलम करणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट, आपल्या मागच्या वर्षाला कधी छोट्याशा कलमा बांधायच्या राहिल्या. आता ही जी कलम दिसते तुम्हाला ही एक मागच्या वर्षीचं गावरानचं झाड आहे, कलम राहायचं सर्व. आता याला कलम आपल्याला थोडं उंच करावं लागेल. आता का हे झाड झालंय तिथं कलम करू शकत नाही आपण. आता मी याच्यावर बी हे बघा अशा प्रकारे कलमा केलेल्या आहे इथं, हे अशा प्रकारे कलमा केलेल्या आहे याला. याला तीच पद्धत दाखवतो, हीच पद्धत त्याला जशी मी ती कोयेची कलम तुम्हाला सांगितली होती तीच पद्धत आहे. काय हार्ड काम नाही आहे, सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये लावून द्यायचा. अशा पद्धतीनं तुम्ही कलमा करू शकता. झाली तर मित्रांनो तुम्हाला कमळ क कलम आवडली असली तर व्हिडिओ शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद.